सरमिसळ. सकाळी रथीला जाग आली आणि काय गंमत झाली, अचानक त्याच्या डोक्यामध्ये नावांची सरमिसळ झाली, नावांची सरमिसळ झाली, नावांची सरमिसळ झाली. आईला तो म्हणाला ताई, बाबाला म्हणाला केळ्याला म्हणाला पेरूला म्हणाला
आबा, पेरू, आंबा. बादलीभर वरण दे ताई, मला करायची अंघोळ.
असं तो म्हणाला तेव्हा घरात उडाला मोठा गोंधळ. शाळेत 2ला 5 म्हणाला, कवायतीला नाच म्हणाला, मॅडम ना म्हणताच सर, हशा पिकला वर्गभर. खरी धमाल तर तेव्हा आली जेव्हा तो मीराशी भांडला. खरी धमाल तर तेव्हा आली जेव्हा तो मीराशी भांडला.
माझंच नाव मीरा आहे
असं म्हणत तिच्यावरच रुसला. दिवस असा गोंधळात गेला, दमून रथी मग झोपी गेला. दिवस असा गोंधळात गेला, दमून रथी मग झोपी गेला. रात्र संपली, सकाळ झाली, नावे आपापल्या जागी आली.
चिकू पिकूचं सबस्क्रिप्शन आजच घ्या.